राम राम चोभे महाराज.
राम राम बंडी शेठ.
काय पारुसत निघाले सकाळ सकाळ कुठं?
काय ते कान चहा घेतला, ते कांदे लावायचे, ते ट्रॅक्टर आणला होता, फट्ट्या पाडून घेतल्या, ती रान जरा वळायचे.
चहा बी घेतला का नाही? हा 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 रान वाढायचे?
हा ती कांदे लावायचे ना.
काय आलं वाढता? कांदे लावायचे होय.
हम्म.
आयला कांद्याची तर लय बेकारी झाली न परत कांदे लावायचे म्हणता तुम्ही.
आता लय भाव वाढले होते कांद्याची.
शेतकऱ्यांनी तिकडे एक तर मोदींनी तिकडे झक मारून ठेवली, निर्यात बंदी करून ठेवली.
हा ना, कांद्याचे पण आता लावा म्हणलं कांदे लावायचेत कांदे.
हा तरी लावायचेत का? मग कांद्याला खर्च किती होतो याचं काय माहिती का?
कांद्याला आता ती रोप हजार रुपये पट्टीनी.
हजार रुपये सारा.
सारा हा आता किती साईड लागते काय माहिती दोन एकराला.
हा दोन एकराला.
हम्म.
आणि सारे पाळायला किती खर्च झाला सगळा?
सारे पाडा हजार रुपये एकर.
म्हणजे दोन हजार तिथेच गेले.
हा तेच गेले दोन हजार.
आणि रोपाचे परत किती लागन रोप?
ती वेगळीच. रोप लागन दोन एक पायल्याचं.
दोन पायल्याचं.
हा दोन एकराला
मग दोन पायल्याचे किती पैसे होते बरं?
ते होते निशे एक हजार.
बाबू म्हणजे वीस हजार ते शे दोन हजार इकडं.
हम्म.
बरं ठीक आहे. परत लागवड करायला बाया,
ती बारा हजार रुपये एकर दिलंय.
आणि बाया कुठल्या आता?
गोसपुरीच्या बाया आता.
गोसपरीच्या बारा हजार रुपये एकर.
हम्म. बारा हजार रुपये एकर.
लयच पैसे जाते राव.
त्यांना ते रोप गड्या आणून आणून द्यायच्या वाफेत परत मग ते लावणार.
हां
लाईट नाही राहत, जनरेटर लावलंय.
मग ह्यो खर्च जातोय कुठे येऊ?
लय लांब खर्च जातं ह्यो, काय परवडत नाही शेतीत, नाही परवडत.
हा मग काय करावं लागेल बरं आता? समजा शेतीला परवडत नाही म्हणल्यावर आता समजा आपण एवढा खर्च करायचा, वरून आता मोदींनी निर्यात बंदी आणली.
हम्म. हा निर्यात बंद झाली.
हा आणि परत काय म्हणते जेवण आवश्यक कांदा आहे.
हम्म. आहे पण ती असं काय होतं काय कळत आहे. मध्ये चांगले बाजार होते, चाळीस पन्नास पर्यंत जात होते आता.
मग आज निर्यात बंदीमुळेच बाजार कमी झाले ना.
हम्म, बाजार खराब झाले आता, पंधरा वारे बारा पंधरा आले आले.
मग आपण रात्रंदिवस दारे धरायचे.
पारा हातपाय उलटे काम करू करू काय करता.
अरे मी बरा आहे ना मग राव.
तुमचं चांगलं आहे बा, तुम्ही चौकडे आहे.
हा
हम्म. आमचं काय खरं नाही शेतकऱ्याचं.
अवघड आहे गाडी शेतीचं.
लय आवड आहे शेतीचं, काय सांगायचं तुम्हाला, आहे ती बरं आहे आता.
महाराज आले काय नो?
राम राम सेठ.
राम राम
राम राम महाराज.
राम राम सेठ.
महाराज, बसा.
बस.
त्यांची बाई आहे महाराजची.
महाराजाचे काय महाराज
हा चांगलं. हा सुपर्या कीर्तन लागलं म्हणजे गेले कीर्तनाला.
लोक आम्हाला फोन करतात भाऊ.
हा फोन करतील लोक तुम्हाला.
महाराज तुमचा विषय म्हणजे लई स्टँडर्ड आहे.
आमचं अवघड आहे शेतकऱ्यांचं, लय अवघड आहे.
शेतकऱ्याचं अवघड आहे. पण माझं आहे बरं ठीक आहे, पण पण तुमचा विषय असा आहे, समजा बुवा सुपारी आली एखादी, कीर्तन आलं तर पाच दहा हजार पंधरा हजार रुपये तुम्ही सुपारी काहीतरी घेत असाल ना?
तुमच्या आहे तर गाड्या चालू आहे आता. हा पैसे हा घेते, घ्यावं लागते त्यांना.
हा हम्म. मग शे यांचं सोपं आहे, पण आपलं हा तीच गंमत आहे.
ते तर चांगलं आहे, पैसे देऊन लोक पाय पडत आहेत.
आपलं काय
माझा हा शेतकऱ्याचा अवघड आहे. तुमचं बरं आहे, गाड्या चालू आहे आता कांद्याच्या ह्याला.
मंदिरात कुठं खोर?
हे चाललं होतं कांदे लावायला.
साहेब? राम राम.
राम राम.
या साहेब.
रामराम साहेब.
इथं आलेच बसले बा.
अरे काय ते बसलो होतो, महाराज चालले होते दारा धरायला.
ते पण बंटी शेट्टी थांबवलं, थांबलो.
इकडं दर्शन घ्यायचं का आता?
घ्या बसा इथं
बसा आता.
इकडं दर्शन घेतो ना आता. काय बोलतो बा तुम्ही कधी गावात येत नाही.
बसा. काय
आम्ही चाललो होतो, थांबवलं त्यांनी.
कुठं चालले होते?
कांदे लावायचेत ना.
कांदे
हा
आणि रोप बीप
अरे बाप घेतलाय हजार रुपये फट्टी.
कोण कुठं घेतलंय?
तिकडे घेतलं मांडवगणला.
मांडवडलं घेतलं.
हम्म.
मग त्याला तर आणायला दोन हजार रुपये खर्च आहे
आणायला खर्च ते हजार रुपये फट्टीनी, लावायला ती बारा हजार रुपये एकर आहे.
आणि लावायला बारा हजार रुपये एकर.
गोसपुरीच्या बाया आलेले.
आणि महाराज लय निवांत.
बसला आपला आता इकडे खाली होती, मग बसला आपला मंदिरात थोडा साहेब.
मी म्हणलं चला रविवारी गावाकडे चक्कर मारावा.
येत जा येत जा, बरं आहे भाऊ.
बंटी शेटचं काय चाललंय?
माझं काय साहेब, आज सकाळी दर्शन गेला आणि दर्शन घेतलं आणि बसलो होतो इथं.
हां हां
तेवढं समजा महाराज भेटले मला.
हां
म्हणलं यायला शेतकऱ्यांचं मस्त पाहिलं का लय वाईट वाटतो, लय वाईट वाटतं, लय शेतकऱ्याचे लय हाल इथं.
हां लय वाईट वाटतं.
बंटी शेठ चांगलं आहे, तुम्हाला पगार आहे सत्तर हजार, तुमचं चांगलं आहे.
हां,
महाराजाला तर काय अडचणच नाही.
किती तारखा बुक झाल्या
महिन्यात दहा बारा
आणि काय भाव आहे तुमचा सध्या?
पाचच्या पुढंच, पाच पंचवीस जसं गाव असेल तसं रेट आहे.
हा मग
मारायला पाहिजे राव, माझ्यापेक्षा जादा पगार पडेल या माणसाला.
ते हा पण विद्या आहे त्यांना, ज्ञान आहे त्याच्यात म्हणून.
हा आईला अक्कल आहे राव तुम्हाला. महाराज दर्शन तरी घ्याव द्या.
बघा पाया कल्याण हो.
हा एवढं या पाया पडून द्यायचं, तुमचे पैसे मोकळे.
हा
ते असं असतं साहेब, लोकांना आम्ही समाज प्रबोधन आहे कीर्तनामधून त्यांना सांगतो, असं नका करू, असं करा, असं नका करू.
हा हा
काही करतात, काही जाते तसेच.
बरं जाऊ द्या. बंटी शेट म्हणले शेतकऱ्याचे आले, काय आले तुमची?
लय आता काही लय आहे, लाईट नाही एक तर, यंत्र लावावं लागत.
हां हां
आणि ते हजार रुपये फट्टीनी ते आता वीस फाट्याचे किती पैसे होतील ती.
वीस हजार.
आणि ते बायाला लावायला बारा हजार रुपये एकर.
हां, बाया कुठं आल्या आता?
गोसपुरी आहेत ना.
वस्तूच लावल्या काय?
हम्म.
कशी झाली लागवड, म्हणजे कसं धरून दिलं त्यांना?
बारा हजार रुपये एकर.
बारा हजार रुपये.
रोप रोप वापून द्यायचा आणून उपटून वाफ्यात गाड्या मांडून द्यायच्या.
हां, आणि कांदा ख खत कसं
खत आहे कोणी घेतात तशी पंधराशेला आहे, अठराशेला आहे.
आणि फवारा
तिथं लय ते हिशोबत नाही करायचं पुढं.
एका टायमाला फवारा लागत असेल ना, किती रुपयात लागतो?
फवारा लागतो ना दोन तीन हजाराचा एक टायमाला फवारा लागतो.
हजार दोन हजार. अगं म्हणजे दोन तीन हजार पाव त्यात अवकाळी आला का वाटोळं,
तिथं अवकाळी आलं तर मग गेलं, खालासच झालं.
गारा झाल्या का संपला विषय.
हा, ते खुरापी वेगळी, पाणी वेगळंच, तिथं हिशोबच नाही करायचा आणि शेवट काय होतं आणि काय नाही सांगता येत नाही त्याचं.
हां काय नाही.
पाच रुपये नाही तर पन्नास जाईल, त्याचं काही खात्री नाही.
पण मला एक म्हणायचं आहे, तुम्हाला एवढं समजत नाही मग शेतकरी आंदोलन कोण करीत नाही?
तर काय आंदोलन करता, एकजूट नाही ना, एकजूट नाही शेतकऱ्याची.
एकजूट नाही तुमची काय आता काय मग गौऱ्या मसनात गेल्यावर एकजूट व्हायची का?
आता काय, आता अवघड आहे शेतकऱ्याचं. बरं काय शेती नाही पिकवलं काय खाते बरं आहे नोकरीवाले.
ते मग खरं आहे, नाही खाणार.
मग
तुम्ही नाही पिकवलं तर आम्हाला कोण खाणार? आता
आम्हाला बांधून भाव पाहिजे कांद्याला तसा.
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, राहतोय नगरमध्ये, म्हणजे काय शेती मी मा माझा म्हातारा शेतीच करतोय ना.
हा, पण तुम्ही लागले नोकरीला. कमीत वीसच्या आत कांदा नाही पाहिजे,
काहीच होतं.
विचार
नाही पाहिजे भाव पाहिजे पक्का बांधून.
तुम्हाला ही समजत, मग आंदोलन करायला समजत नाही काय?
आता आंदोलन कोरा येत नाही लोक, कोण आंदोलन करतोय?
बरं का साहेब, जसं मनोज जरांगेंनी आंदोलन केलं ना
हां
हा, असं काहीतरी केलं पाहिजे.
मराठा आरक्षणाकरता, तसं शेतकऱ्यांनी आंदोलन केलं पाहिजे.
हां मग मला एक तुम्हाला सांगायचं आहे, याला एक दुसरा एक पर्याय काढता येईल आपल्याला.
हा, सांगा साहेब. हा हा हा
या ह्या आता शेतकरी तर काही एकत्र येत नाही, पण याला दुसरा एक पर्याय आपल्याला काढता येईल. तो पर्याय काय तुम्हाला सांगू, तुम्हाला सगळं जे मटेरियल येतं, हे खोरं जरी तुमच्या हातात आहे ना, ही जी एस टी लावून येते, पेट्रोल जी एस टी लावून, तुम्ही ज्या घरात सगळ्या वस्तू वापरतात हे सगळं जी एस टी लावून येतं.
सांगा ना. हा, खोरं. हा, येतं. सगळं सगळं. त्याला सगळ्या भाजी असते आप मला नाही.
तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला गेलं तरी जी एस टी.
हा, काही घ्या.
सरकार तुम्हाला योजना देतं काय ह्याच्या अवजाराला सबसिडी, ट्रॅक्टरला सबसिडी, याला सबसिडी.
अवजार. हा, पण ती हम्म हम्म हम्म. हा,
आणि मग तुम्हाला सबसिडी किती येते रोटाला?
वा, चाळीस हजार येते.
चाळीस हजार.
हा,
त्यात जी एस टी किती जात तुमचा? वीस हजार.
वीस हजार, वीस हजार.
हां, म्हणजे सरकारला पण तुम्ही वीस हजार रुपये देता आणि सरकारला फक्त गाजर दाखवते, शेतकऱ्याला फक्त गाजर.
हम्म. नाही दुसरं काय आहे मग? शेतकऱ्याचा नाही बा फायदा कुठं.
काय की हे.
आतापर्यंत तीच झालंय साहेब, गाजरात दाखवली साहेब.
हां, मग आता आतापर्यंत तेच झालं आहे ना.
हम्म.
आता एकेकाला पर्याय. मी पण आता काय करतो, आज न म्हणजे रजेचा आज टाकून देतो, उद्याचा सुट्टी टाकतो.
हा हा, सुट्ट्या का सुट्टी
आणि उद्या एक काम करा, आज आपल्या गावामध्ये आहे ना महाराज,
महाराजाला सांगा मग.
बोला ना.
तुम्हाला आता संध्याकाळी गावात आपण ग्रामसभा घेऊ उद्या, पा परवा दिवशी ग्रामसभा घेऊ.
बोलू.
उद्या उद्या परवा दिवशी नाही, परवा दिवशी मला काम आहे.
बर
उद्या ग्रामसभा बोलू, तर संध्याकाळी सरपंचाकडे जाऊ, ग्रामसेवकला फोन करू, सगळ्या गावात दौंडी देऊ आणि आम्हाला शंभर रुपयांनी कांदा खायला परवडतो,
बर.
हा,
पासष्ट रुपये पासष्ट रुपये गाईचं दूध प खायला परवडतं, शंभर रुपये म्हशीचं दूध परवडतं, वीस रुपयाच्या पुढं कांदा, बटाटा, लसूण, अमुक तमुक सगळा भाजीपाला, पालक, ल कोथिंबीर सगळं आम्हाला वीस रुपयाने खायला परवडतं.
असं ठराव द्यायचा. हा, भावच पाहिजे त्याला. काय? हा, असं ठराव ठराव द्यावा लागेल.
हां, आणि सरकारने काय केलं आहे, कांदा जीवन आवश्यकमध्ये टाकला.
टाकला जेवायला सोडून तरी बाजार कमी.
आता मला एक म्हणजे मला एक तुम्हाला म्हणायचं आहे, आपलं लहान पोरगं जन्माला आलं हा,
त्याला दूध लागत आहेस ना.
हम्म.
त्याला दूध लागत आहे, दूध लागत आहे.
दूध लागत.
पण मला काय म्हणायचं आहे, त्याला दूध लागत आहे, त्याला दोन चार वर्ष तुम्ही कांदा खाऊ घालता का?
नाही झाली.
हा, मग ती जगत का नाही?
आणि ते कसं काय जेवण सुखी आला जगत.
हा, आणि मग जर जे माणूस जर जीवनावश्यक मध्ये टाकायची गरज नाही ना कांद्याला.
नाही गरज, गरजच नाही.
हा, मग हे भांडायचे कधी तुम्ही?
नाही गरज ती. नाही ना, मग ठराव घ्या आपला ग्राम सभेत.
साहेब तुम्ही उद्या दिवस रजा टाका.
हा,
राजा टाका हा.
शेठ तुम्ही उद्या दिवस गाडी बंद ठेवा. मी गाव गोळा करतो. तू बी उद्या दिवस कान लावत बंद ठेव.
मा मा लय हाजे पण राहील.
सगळं गाव गोळा करून तुम्ही साहेब सगळ्या शेतकऱ्यांना निवेदन द्या आणि जरा आमच्या गावामध्ये थोडं तुम्ही पुढाकार घ्या दोन दिवस म्हणजे.
घ्या, शिकले सावरले तुम्ही.
घेऊ शंभर टक्के. मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, माझ्या डोक्यात हीच आहे. काय सगळ्याला वाटतं आम्हाला नोकरदाराला वाटतं आम्हाला सेंद्रिय खायला भेटलं पाहिजे, रेसिड्यू फ्री भेटलं पाहिजे.
हा. हम्म हम्म हम्म.
पण सेंद्रिय खायचं तर तुम्हाला स म्हणजे तुम्हाला खतं मग टाकायची तुम्हाला अक्कल नाही द्यायची, तुम्हाला फवारा मारायची अक्कल नाही द्यायची, तुम्हाला कायचीच अक्कल नाही द्यायची.
हा, आयडियाच नाही काही.
सगळा चालला देश शेतीच्या जीवावर.
शेती जेव्हा चाललंय सगळं.
हा, शेतीप्रधान देश. आणि शेतकरी असा भिकारी दिसल्यावर काय आज उद्या पाच आज बघा ना, तुमच्या अंगात कपडे तरी आहेत का ते नीट?
आज कंडिशन बघा त्यांची काय.
मग आता काय करता?
चहा सकट नाही पेला माणूस सकाळ सकाळ निघाला जाग्यावर
सकाळ सकाळ झालो होते, भेटले, राम राम करता बसलो मग.
आणि हे बघा ना, निवळ
त्यांच्या कपड्याला डाग नाही कुठं.
खादी घालून.
दोन तास उभा राहायचं आणि
हा, आणि
हा.
लगेच कपडा बघा ना, काय कांजी बिंजी
पैसे घ्यायचे.
हम्म, बघा तिथं काय.
टाकाटाक. हा, आणि आणि पाच हजार रुपये रेट सांगा दोन तासाची.
साहेब
पण ती आता बुद्धी कला आहे त्यांच्याकडं.
तुमचं ड्रायव्हिंग करायची यांना रात्रभर हातपाय फोडायचे
त्यांच्याही गाडी तर त्यांना काय.
रात्रंदिवस डोळे फोडायचे साहेब, मी काय करायचं
तवा तवा यांचं.
पण त्याला नाही अडचण गाड्या वाड्याला
तेव्हा पैसे भेटायचे. बरं
आणि तुम्ही
त्याला.
रस्त्यात अडचणी किती आहेत?
आणि यांना
आर टी ओ, पोलीस, भानगडी, कोणी अडवतंय, चोऱ्या माऱ्या
आणि तरी सगळं लिगली, तरी तुम्हाला अडी देत.
आणि तरी सगळी गेली, तरी अडचीत आम्हाला.
आणि तुम्हाला
आमचं काय रातचं लाईट येते बाराला, आम्हाला काय रातचं जावं लागत गाड्या.
अहो काय शेतकऱ्याचे म्हैस आणाय जरी गेली तरी पोलीस गाडी आडवी देत
आणि तरी मग आणि माल वाहतूक गाडी म्हणून तुम्हाला काय चालली
आणि माल वाहतो गाडी म्हणून.
नाही, शेतकऱ्याचं अवघड आहे बुवा, काही म्हणा तुम्ही.
दुनिया. हा, आणि सर हां हां
साहेब तुम्ही आता काय करा, ह्या गावाचा काहीतरी विकास करा.
हम्म हम्म.
विकास आता आपल्या गावाचा पण आणि आपल्या राज्याचा पण विकास केला पाहिजे.
आणि
झाला पाहिजे आणि असं काहीतरी पाहिजे.
यासाठी आता मला एकच सांगायचं आहे, हे ज्योतिष तुमचा पाहुणा असेल, रावळा असेल, तुम्ही महाराज आहेत, तुम्ही दहा ठिकाणी फिरत आहात गाड्या, प्रत्येक गावागावात सांगा की ग्राम ग्रामसभेचा ठराव घ्या आणि आम्हाला शंभर रुपयाने कांदा, पा शंभर रुपयाने म्हशीचं दूध, पासष्ट रुपयाने गाईचं दूध, सगळं खायला परवडते.
हा हा.
सरकारने याच्या डोकं घालू नये.
नाही.
हा, आणि हे हे देते हे देतात तुमचं सुईभर आणि नेत्यात बघुलं भर नेऊन.
हे ठरावच घ्या आता ग्रामसभेत. हम्म. हा, तसंच आहे, तसंच आहे.
हा,
याला वाचा फोडा साहेब.
शंभर टक्के वाचा फोडायची याच्या.
चला येऊ का मी आता, बायाला असते हो.
हा, चला चला
हा,
साहेब ग्रामसभा लावा,
आणि चला, उद्या आहे ना, उद्या ग्रामसभा लावा, सगळ्या बाया गावात घेऊन या.
सगळं घेऊन या गावात.
हा, घरी माणूसच नाही राहायचं.
हा असंच करतो.
मग काय.
चला.
चला साहेब.
नऊ.